लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता आबा सांगत असतात, हे बघा मला अद्वैतचं म्हणणं पटलेलं आहे, कारण आपल्या चांदेकरांची बदनामी ही मुलगी कुठेही जाऊन करू शकते आणि त्याचसाठी मला असं वाटतंय की आपण आपण हिला घरात ठेवलं पाहिजे, नाहीतर आपल्या चांदेकरांची बदनामी ही नक्की आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आता सरोज चिडते आणि आबा दरवेळेला काय आहे हे सगळं, म्हणजे दरवेळेला ही मुलगी आपल्याला त्रास देणार आणि आपण हिचं म्हणणं ऐकत बसायचं का? यावरती अद्वैत म्हणतो, आई पण तरी काहीही झालं तरी राहुल चुकलेला आहे ना, राहुलची सुद्धा आपण चूक पोटात घेतलीच ना, कारण राहुलने माझ्या लग्नामधून हिला पळवून नेलं. राहुलला माहिती होतं की माझं हिच्यावरती त्यावेळेला प्रेम होतं. आत्ता माझ्या अर्थाने एका दृष्टीने बरंच झालं की ही माझ्या आयुष्यात नाही आहे, कारण कारण मी या सगळ्यामध्ये आता हिला सहन पण करू शकलो नसतो. पण राहुलने हे सगळं मुद्दाम केलं ना, मग राहुलने हे सगळं का केलं याचं सुद्धा आता आपण कारण विचारात घेतलं पाहिजे ना. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सरोज सांगायला लागते, अद्वैत तू आत्तापर्यंत सगळ्या खरे कुटुंबाची बाजू घे, सगळ्या खुरू खरे कुटुंबाला हे कर, हे तर मला तुझं काही वागणं कळतच नाहीये. यावरती अद्वैत म्हणतो, आई मी कुणालाही प्रोटेक्ट करत नाहीये, जे खरं आहे ना तेच खरं म्हणतोय आणि तेच खरं मानण्याचा मी प्रयत्न करतोय, त्यामुळे काही झालं तरी मला नाही वाटत की नैना या घरातून जाईल. असं म्हणत आता मात्र इकडे अद्वैतने आपला निर्णय दिलेला असतो, ज्याच्यामुळे राहुलचा जळफळाट होतो आणि राहुलची नुसतीच नुसती चिडचिड चिडचिड होत असते. आबा सांगतात आणि त्यातच त्यातच माघी गणेशोत्सवाचा आता आपला प्रोग्राम येणार आहे आणि या गणेशोत्सवाच्या प्रोग्राममध्ये जर जर आता आपण पाहिलं तर या सगळ्या उत्सवाला अख्खं कोल्हापूर येतं. मग कोल्हापूरमधल्या लोकांनी जर का विचारलं की तुमची सून कुठे आहे तर आपण काय सांगणार आहोत, असं म्हटल्यावरती आता इकडे सरोज सांगते, आबा मला वाटतच नाहीये की ह्या उत्सवाला हिने असावं, म्हणजे ह्या खरे फॅमिलीनेच असू नये. यावरती अद्वैत म्हणतो, आई काय प्रॉब्लेम आहे तुझा, म्हणजे या खरे फॅमिलीचा राग का? जे काही केलंय ना ते सगळं आता या नैनाने केलंय आणि राहुलने केलंय. जर तुला नैनाचा तितका राग येतोय तर तुला क- खरेचा राग यायची काही गरज नाहीये. नैनाचा राग आला मी ही गोष्ट मान्य करतो, पण तुला तिचा राग यायची खरेचा गरज नाहीये, कारण ती कधीही खोटं बोलत नाहीये. मी हे सांगण्याचा सगळ्यांना प्रयत्न करतोय, काहीही झालं तरी खरेवरती कुणी चिडण्याची किंवा हे करण्याची काहीच गरज नाहीये.
असं म्हटल्यावरती हे सगळ्या गोष्टी आता ज्या वेळेला अद्वैत सांगतो आणि आबा सांगतात, हे बघा मला कोणत्याही प्रकारचा हे नको आहे, वादाविवाद नको आहे. उद्याच्या उद्याच्या आपल्या माघी गणेशोत्सवाच्या प्रोग्राममध्ये अद्वैत आणि कला मी तुमच्यावरती सगळी जबाबदारी सोपवतोय, तुम्ही हे सगळं करायचंय. सरोज म्हणते, आबा इतकं सगळं होऊन सुद्धा तुम्ही त्या कलाला का पाठीशी घालता, मला खरंच कळत नाहीये. ती तुमच्यासाठी इतकी इम्पॉर्टंट का आहे? आबा म्हणतात, कारण कारण आत्ता मला समजलेलं आहे, काहीही झालं तरी ती एकटीच आहे जी या घरासाठी झटते, या घराच्या भल्यासाठी, आणि वेळप्रसंगी तिने आपल्या बहिणीच्या पण विरोधात गेलेली आहे, हे आपण पाहिलेलं आहे. ती तिला घरात ठेवायला तयार नाहीये. अद्वैतला बाजू पटली म्हणून तो घरात ठेवतोय. अद्वैत म्हणतो हो, तिथे सुद्धा तिने तिला थोबाडीत देऊन घराबाहेर जायलाच सांगितलेलं आणि चांदेकरांच्या घराच्या इभ्रतीला तू कोणत्याही प्रकारचा डाग लावू नको हेच तिने सांगितलं. आई, आपल्याला असा दुजाभाव करून चालणार नाही असं म्हणत अद्वैतनी आता माघी गणेशोत्सवाला कलासोबत बसण्याची तयारी दाखवलेली आहे. आता धूमधडाक्यात कला आणि अद्वैत या दोघांनी सुद्धा गणपतीचं आगमन केलेलं असतं आणि माघी गणेशोत्सवाची आता छानपैकी प्राणप्रतिष्ठापना होते. कला आणि अद्वैत या सगळ्यामध्ये दोघं आता एकमेकांना हळूहळू ओळखायला लागलेले असतात. आता कला देवाकडे प्रार्थना करते की आज हा गणेशोत्सव आहे आणि आज माझ्या आयुष्यातला सगळा अंधकार धुवून जाऊ दे, कारण कारण ज्या प्रकारे अद्वैत वागतोय त्यावरून मला तर त्याच्या प्रेमातच मी पडलेली आहे, पण त्यालासुद्धा माझ्याबद्दल हे प्रेम वाटतंय की नाही वाटतंय याची आज मला प्रचिती आलीच पाहिजे. गणपती बाप्पा, काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा या सगळ्यामध्ये जर का त्याचं माझ्यावरती प्रेम असेल तर आजच्या दिवसामध्ये मला हे त्याचं प्रेम दिसायलाच पाहिजे असं म्हणत कला आता गणपती बाप्पाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करताना या सगळ्या गोष्टी बोलते, जेणेकरून आता कलाला या सगळ्यामध्ये स्वतःला आता एक संधी हवी असते, ती म्हणजे समजण्याची की खरंच अद्वैतचं प्रेम असेल तर एक पाऊल पुढे जाण्याची. इकडे अद्वैतने आपलं म्हणणं टाळून कलाच्या सोबत पूजेला थांबल्यामुळे आता मात्र इकडे चिडलेली असते सरोज आणि सरोज या सगळ्यामध्ये आता सांगायला लागलेली असते की काहीही झालं ना तरीसुद्धा त्या मुलीच्या बाबतीत तू जे काही हे वागतोयस ना ते वागणं मला काही पटत नाहीये आणि सगळेच जण अद्वैतच्या विरोधात जातात. आणि हे बघ, एक लक्षात ठेव अद्वैत, तुझं ह्या वागण्यामुळे मी दुखावले आणि पुन्हा या सगळ्यामध्ये तू जर का तिच्याशी जवळीक करण्याचा प्रयत्न केलास तर मात्र मला हे आवडणार नाही. अद्वैत विचार करतो, आई असं का बोलते? पण सरोजला दिसत असतं की अद्वैत दिवसेंदिवस कलाच्या प्रेमामध्ये वेडा होत चाललेला आहे आणि कलाच्या तो अधिकाधिक जवळ होत चाललेला. आता आबा सगळ्यांना सांगायला लागतात, आज कला आणि अद्वैत यांनी जी माघी गणेशोत्सवाचं पूजन केलेलं आहे ना, तर मला असं वाटतंय की आज कला आणि अद्वैत यांना ना नवरा बायको या नात्याने ज्या प्रकारे त्यांनी एकत्र पूजन केलेलं आहे, तर आपण या दोघांना सुद्धा माझ्याकडून एक सरप्राईज आहे. म्हणजे चांदेकरांच्या ज्वेलरीची ब्रँड अँबॅसिडर मी आता कलाला बनवण्याचा निर्णय घेतलाय. आता हे ऐकल्यावरती सगळेजण आनंदी होतात, पण काही जणांची तोंड पडतात, जसे की श्रीकांत आणि आता सरोज. यावरती अद्वैत सांगायला लागतो, आबा तुमचं म्हणणं मला पटलंय, तुम्ही जे बोलताय ना म्हणजे खरेमुळे खरं तर आपल्या या घरामध्ये खूप चांगल्या प्रकारचं म्हणजे आपल्या बिझनेसमध्ये चांगल्या आपल्याला दिवस आलेले आहेत. तिच्या डिझाईन, तिच्या या ह्याच्यामुळे आपलं चांगला बिझनेस फळाफळाला आलाय. पण ही गोष्ट मला कळत नाहीये की आईला या सगळ्यामध्ये मनवता येईल का किंवा आई या सगळ्यामध्ये तयार होईल का. आबा म्हणतात, हे बघ, तू स्वतःच ही गोष्टीचा विचार कर. जर एखादी गोष्ट तुला पटत असेल आणि चांगल्या गोष्टींसाठी जर कोणी विरोध करत असेल तर ती गोष्ट आपण आपणच स्वतःला समजवायची आणि त्या माणसाला पण पटवून द्यायची. आता का गणपतीच्या मूर्तीच्या इथे येते आणि कलामूर्तीच्या इथे येऊन आता सांगायला लागते की जर का जर का मी या सगळ्यामध्ये अद्वैतवरती प्रेम करायला लागलेली आहे आणि अद्वैतचं सुद्धा माझ्यावरती जर प्रेम असेल तर या सगळ्यामध्ये तो सरोज मॅडमना समजवेल, सरोज मॅडमना काहीही झालं तरीसुद्धा तो या सगळ्यामध्ये मनवेल. बघूया बघूया आता तो नक्की काय करतोय. मला एक हिंट दे. ज्या वेळेला कुर्ता त्याने घातला होता त्यावेळेला सुद्धा मला हिंट मिळाली होती आणि आत्ता आत्ता सुद्धा मला एक हिंट हवी आहे की ज्याच्यामुळे ज्याच्यामुळे मला समजेल की नक्की हा या सगळ्यामध्ये काय करत आहे किंवा या सगळ्यामध्ये याने आता नक्की माझ्यासोबत काय करायचं ठरवलेलं आहे. देवा खरंच आज जर का या सगळ्यामध्ये याने मला सरोज मॅडमच्या विरोधात जर हा गेला तर नक्की मी समजेन, असं म्हणत कला आता पाया पडते. तोपर्यंत अद्वैत तिकडे येतो आणि तुला काय वाटतं, आई या सगळ्यामध्ये तयार होईल का? कला सांगते, हे बघ, ही मर्जी तुझी आहे, मी तुला काहीही बोलणार नाहीये, तू तुझ्या मनाने ठरव. आणि खरं तर आता त्याला ठरवायचंच असतं काय करायचं ते, कारण आता कला पाहणार असते की देवी आई तिला काय संकेत देणार आणि मग आपल्या मनातली गोष्ट आपण चांदेकरच्या समोर मांडू शकतो, असा तिचा थोडक्यात प्लॅन असतो. मग आता अद्वैत इकडे सरोजकडे येतो. सरोजला तो सांगायला लागतो की आबांनी ठरवलेलं आहे की खरेला आपल्या याची ब्रँड अँबॅसेडर बनवायचं आहे. यावरती सरोज म्हणते, काय आणि तुझं काय मत आहे याच्यावरती? यावरती अद्वैत म्हणतो, मला नाही वाटत की याच्यामध्ये काही चुकीचं आहे, ती आपले डिझाईन वगैरे काढते. यावरती आता इकडे सरोज म्हणायला लागते, अच्छा मग जे कोणी आपल्या डिझाईन काढेल ती आपल्या कंपनीची ब्रँड अँबॅसिडर असेल का? म्हणजे तूच सांग ना, आता आपल्याकडे सानिका होती तर सानिका आपल्या कंपनीची ब्रँड अँबॅसिडर होऊ शकते का? यावरती अद्वैत म्हणतो, नाही आई, पण ती या घरची सून आहे. आता मात्र इकडे त्याला समजतं. इकडे सरोज सांगायला लागते, अच्छा म्हणजे तू तिला बायको म्हणून एक्सेप्ट केलंयस का? यावरती मग आता तो सांगायला लागतो, अगं आई तू सगळ्याच गोष्टीचा वेगळा अर्थ काढू नकोस, म्हणजे आबांनी तिला सून म्हणून एक्सेप्ट केलेलं आहे ना? यावरती आता सरोज म्हणायला लागते, ठीक आहे, आबांनी सून म्हणून एक्सेप्ट केलं असलं तरीसुद्धा तू एक्सेप्ट केलं आहेस की नाही ही गोष्ट मला कळली पाहिजे. आणि हे म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे विचार करायला लागतो अद्वैत की खरंच आई काय बोलतेय, मी या सगळ्यामध्ये काय विचार करतोय, खरंच मी तिला बायको म्हणून एक्सेप्ट केलंय असं म्हणत अद्वैत स्वतःच विचार करायला लागतो. इकडे कलाने तर त्याला नवरा म्हणून एक्सेप्ट केलेलं असतं आणि सरोज सांगायला लागते, हे बघ जर तू तिला एक्सेप्ट केलं असेल ना तर तू या ह्याच्यामध्ये तिला ब्रँड अँबॅसिडर बनव, पण पण जर तू हे सगळं नसशील ना केलं तर मात्र तुला या सगळ्यामध्ये विचार करायला पाहिजे आणि विचार करून तुला आता हे करायला पाहिजे की नक्की काय गोष्टी आहेत ते. असं म्हटल्यावरती आता इकडे अद्वैतच्या समोर खूप मोठा पेच प्रसंग येतो की जर आपण हिला ब्रँड अँबॅसिडर म्हणून आता स्वीकार केलं असतं तर कदाचित या सगळ्यामध्ये आपण तिला बायको म्हणून पण स्वीकार करतोय का, काय आहे सगळे हे नक्की त्याला काहीच कळत नसतं आणि या सगळ्यामध्ये तो आता पूर्णपणे गडबडलेला असतो. आता माघी गणेशोत्सवाचा हे साधत तो आता आपला हे व्यक्त करणार असतो. कला आणि अद्वैत हे दोघं जण खऱ्या अर्थाने नवरा बायको म्हणून आता एकत्र तर येणारच असतात, पण कला आपलं प्रेम व्यक्त करणार असते. अद्वैतला उमगलेलं आहे, तिला आता सांग त्याला सांगितलेलं आहे सरोजनी की तुझं तिच्यावरती प्रेम असेल तरच तू हे सगळं कर, पण या सगळ्यामध्ये आता खरंच अद्वैत तिचं प्रेम एक्सेप्ट करणार का हे येणाऱ्या भागातच कळणार.